नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज सेमी क्रमांक दोनमध्ये भव्य दिव्य असं अ, लढत होणार आहे, ते म्हणजे रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर, त्याच्यासोबत असणार आहे तो म्हणजे शाकीरभाई पटेल, जाकीरभाई पटेल यांचा राजा. राजा आणि मथुर तास क्रमांक सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊवरती धावणार आहे. दुसरा आपल्या बैलगाडी क्षेत्रामधला देव दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत असणार आहे ज्याला आपण रॉकेट समजलं, बैलगाडी क्षेत्रातला टॉपचा नंदी, तो म्हणजे घोटकरांचा सर्जा. सर्जा आणि बकासूर सेमी क्रमांक दहा पब्लिकनं लागलेत आणि आतमधून आपला आपला सर्वांचा लडका बिंजोडचा बादशाह ज्याला समजला जातो तो म्हणजे रणवीर राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर मथुर धावणार आहे. मित्रांनो, अतिशय अटीतटीची लढत असणार आहे. आपला मथुर देखील अ, आपलाच आहे, नंतर आपला बकासूर देखील आपलाच आहे. नक्कीच आ, बकासूरसोबत असणारा तो म्हणजे घोटकरांचा सर्जा, टॉपचा नंदी सध्या धावत असलेला. आ, ही गाडी पब्लिकनं असणार आहे. पब्लिकनं थोडी साथ दिली तर नक्कीच फायनलपर्यंत पोहोचतील. दुसरं पाहिलं गेलं तर रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुरबद्दल बोलायला गेलं तर अ, थोडासा मथुर गटाला कमी पडतो, पण सेमीला अतिशय वेगाने मथुर धावत असतो आणि दोघांचा सुद्धा अस्तित्वाचा प्रश्न प्रश्न असणार आहे. आणि ते म्हणजे अ, मथुर तुम्हाला माहीत आहे सेमी कसा काढतो. तर आता नक्की तुम्हाला काय वाटतं, अ, ह्या दोघांच्या लढतीमध्ये कोण ग सेमी पास होईल आणि फायनलला कोणती गाडी पात्र होईल? मला अंदाजे वाटतं अ, थोडं पब्लिकनं साथ दिली तर अ, घोटकरांचा सर्जा आणि अ, बकासूर गट अ, सेमी पास करतील. पण मथुरनं एकदा मनात ठरवलं तर काही करू शकतो मथुर. मथुर म्हणूनच त्याला बिंजोडचा बादशाह म्हणलं जातं. राजाने थोडीशी साथ दिली, अ, र- मथुर देखील नक्कीच सेमी पास होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच कमेंट बॉक्स नोंदवा आणि हा व्हिडिओ असला आवडल्यास हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या संभाजी अर्जुन तुरा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.